Shivnagar Chaudarpada गावचे माननीय श्री नवनाथ काशीनाथ चौधरी, माजी सरपंच यांनी आपली सुकन्या प्राची नवनाथ चौधरी हिच्या नावाने बापसई येथे प्राची फार्म हाऊस उभारण्यात आले. दिनांक 6/3/2025 रोजी प्राची फार्म हाऊस येथे पूजा व वास्तुशांती माननीय श्री नवनाथ काशीनाथ चौधरी साहेब यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच नवनाथ चौधरी साहेब यांच्या आईच्या हातून गृह प्रवेश रेबीन काढण्यात आली. तसेच प्राची फार्म हाऊसमधील स्विमिंग पूलचे उद्घाटन मान्य श्री हनुमान काशीनाथ चौधरी व प्राची नवनाथ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संध्याकाळी सत्यनारायणची महापूजा करण्यात आली. तसेच प्राची फार्म हाऊसला भेट देण्यास नातेवाईक, मित्रपरिवार व मान्यवरांची हजारो संख्येने उपस्थिती होती. सर्वांनी हरिपाठाचा व कीर्तनाचा लाभही व महाप्रसादाचा लाभही घेतले.
सोड सोड माया कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मना खंत वाटून ज्याचे शुद्ध होई अंतःला युगे चालली जर जर, जैसे ज्याचे कर्म तैसे.
स्वाहा पूषा विश्वदेवारिषं सुदातु. ॐ अतो देवा वन्तु विष्णु विचक्रमे
सप्तधामभिचक्रमे.
पदं देव सदा सवितो विष्णुबाहुभ्यां विष्णुहस्तभ्यां वलासैन्याध्यायो. ॐ
अतो देवा अवन्तु यतो विष्णु विचक्रमे पृथिव्या सप्तधामभि इदं येन सदा तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति
सूर्यः दिविव चक्षुराततमतद्विप्रासो जागृवांसः समिन्दते विष्णोर्यः परमं त्रेधा निदधे पदं समूलमस्य पांसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा आदाभ्यः अतो धर्माणि धारयन विष्णोः कर्माणि पश्यत यतो रकानि पस्पशे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः.
पदं समूलमस्य पांसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपाः। ॐ स्वस्ति न इन्द्र, ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कार्य सुखाचे. सेवा जाणून गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जाण, कन्या ही झाली त्या रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपुला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आला आळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरीही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत? म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. होवो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन.
द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधुवाण्यान केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्यता, श्री हरीशी पूजिता, श्री हरीशी पूजिता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची, हर्षली भार्या साधुवाण्याची. गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन केले नारायणाचे पूजन. नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण्या दर्शन. म्हणून रुष्ट झाले भगवान, दिली नौका नदीत बुडवून. आकाशवाणी ती पडे कानी, आली कन्या प्रसाद त्यागुनी. तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षुनी. घरी कलावतीने जाऊन आली त्वरे प्रसाद भक्षून. पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद भक्षिता लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो।
हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु।
डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता। सब पे करता है ये भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा। इन पावन चरणों में अर्पण आकर जो एक बार हुआ, अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ।
ॐ नमः शिवाय नमो, हरि ओम नमः शिवाय नमो। हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर।
महादेव शिव शंभू।
नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता। नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता। इसकी पूजा से वरदान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब। नाग असुर प्राणी सब पर ही भोले का उपकार हुआ। नाग असुर प्राणी सब पर ही भोले का उपकार हुआ। अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो।
शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार।
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या.
दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जनाचे, दिन येतील कार्य सुखाचे. सेवा जाणून गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.